आपल्याच मधले काही लोक आहेत, आपल्याच मधले काही येडी बांडकोळ आहेत, जे आपल्याला गुमराह करायचा प्रयत्न करतात आणि येऊन म्हणतात ते काय, ते बाळासाहेबांनी दोन तीन जागेवरती युती करून घ्यायला हवी. अरे, युती करायची कोणाशी आणि कशासाठी? तुम्ही जर इतिहास बघितला तर आज आपण सर्व इकडे कशामुळे पोचलोय? आज आपण इकडे सर्व पोचलोय कारण बाबासाहेबांपासून तुमच्या आमच्या आईबापांपर्यंत ज्या पिढ्या होत्या, त्यांनी लढा दिलाय, त्यांनी संघर्ष उभा केलाय. ते इकडच्या व्यवस्थेशीच लढले, ते अन्याय अत्याचाराशी लढले आणि त्यांनी एवढा मोठा संघर्ष उभा केलाय. आपल्या पूर्वजांनी एवढा मोठा लढा दिला, तो कशासाठी दिला? की तुम्ही आणि आम्ही एक दिवशी काँग्रेसच्या दारात उभं राहून कटोरी घेऊन भीक मागू, दोन द्या, तीन द्या. आणि युती करायची तर कोणाशी करायची? त्या काँग्रेसशी ज्यांनी बाबासाहेबांना मुंबई आणि भंडारामध्ये पाडलं, त्या काँग्रेसशी ज्यांनी भैयासाहेबांना नांदेडमध्ये पाडलं, त्या काँग्रेसशी ज्यांनी दरवेळेस स्वतःची सीट येऊ का नाही येऊ, अकोल्यामध्ये बाळासाहेब कसं पाडतील ह्याच्या षडयंत्र लावलं, त्या काँग्रेसनी ज्यांनी खैरलांजीच्या आरोप्यांना मोकार सोडलं आणि भोतमांगे कुटुंबाला न्यायापासून वंचित ठेवलं.